प्रतिसाद अगदी छान पद्धतीने मिळतो आहे आम्हाला आणि जर लोकांनी मला निवडून दिलं तर मी सगळी कामं अगदी व्यवस्थितरित्या करेल. रस्त्याचे प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, सगळ्या प्रकारचे जे काही आत्ता अडचणी आहेत त्या सगळ्या मी चांगल्या पद्धतीने सोडवू शकते, कारण मी एक सुशिक्षित व्यक्ती आहे आणि दुसऱ्यांसारखं शेजारी खुर्ची टाकून मी माझ्या पतींकडून काम करून घेणार नाही, तर मी स्वतः काम करेल, कारण मी त्यात अभ्यासू व्यक्ती असल्यामुळे मी सगळी कामं अगदी व्यवस्थितरित्या पार पाडू शकते. सगळ्यात जास्त महत्त्वाची समस्या आहे रस्त्याची. आम्ही प्रचाराला जेव्हा फिरतोय तेव्हा आमची गाडी जाणंसुद्धा कठीण आहे काही काही वॉर्डमध्ये, मग त्यामुळे सगळ्यात आधी रस्त्याचा प्रश्न सोडवेन. महिलांसाठी महिला जास्तीत जास्त सक्षम कशा बनतील आणि जनजागृती महिलांसाठी पालिकेमार्फत करून आम्ही महिलांची जनजागृती करू. आरोग्यासाठी जेवढ्या करता येतील तेवढ्या सुविधा उपलब्ध करूयात आणि बस स्टॉप सगळीकडे हवेच. उन्हात लोकं थांबतात, वयोवृद्ध लोकं उन्हामध्ये थांबतात, महिला थांबतात, त्यासाठी नक्कीच उपाययोजना केल्या जातील.